तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज तुमका वातावरण दिसता एकदम मळबट असा. बिचारा शेतकऱ्यांचा बराच नुकसान केलं ना पावसान, आता जाऊन देत अशी प्रार्थना करा. बराच शेतीचा नुकसान झाला. आज आम्ही चाललो देवगडाक. युथ फोरम देवगड यांच्या वतीन भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली असतात दरवर्षी. दरवर्षी म्हणजे मी गेल्या वर्षीपासून जात आहे तिकडे. तर खूप भारी वाटतं. कलाकार आपल्या कलेतना रांगोळीच्या रूपात जी आपली कला सादर करतात ती खूप अप्रतिम असतात आणि त्याच्यासाठी मी बघू जातलो आहे. बाकीच्यांचे रील्स बघितलं आहे, पण तिकडे जाऊन बघणं ह्या एक वेगळीच ह्या असा म्हणजे वेगळाच फिलिंग असा. तर तिकडे जाऊन बघतलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघतलासच जी रांगोळी काढलेली असतली ती तुमका रांगोळी वाटायची नाही, बॅनर वाटतले किंवा वेगळा काहीतरी म्हणजे कागदावरती चित्र वगैरे काढलेलं असं वाटतं, पण ती रांगोळी असा. पुढे व्हिडिओ बघत राहा. मयुरीचे मम्मी पप्पा इल्यात तर त्यांका आंगणेवाडीक जायचं होतं, तर म्हटलं आमच्याबरोबरच चला, मग तिकडनं आपण देवगडाक जाऊया असो प्लॅन झालो. नाहीतर मी आणि मयुरी <clears throat> जाणार असतो. तर मी तर पुढे येईल, बायकांची तयारी जराशी लेट होता ना, तर त्याच्यासाठी ती मागे असत अजून. आधी भराडी देवीच्या पाया पडायचा, त्याच्यानंतर कुणकेश्वर आणि त्याच्यानंतर देवगड, कारण ता एका पट्ट्यात असा ना. तर चला. तर मंडळींना आता आपण पोचलो विरणीवर. ह्या विरण ना ती पोईत विरणीवरती, आणि विरणीवरती इल्याच्या नंतर हय थांबना इम्पॉर्टंट असा. <laughs> गणेश काजू factory, cashew factory, welcome.
Welcome drink, welcome drink सारख्या आम्ही ह्या देतो.
हा इल्याच्या नंतर हे काजू नाही खाल्ले तर माझ्या येऊचित नाही.
Welcome.
जर आंगणेवाडीच्या दरम्यान जर विरण पोईप ह्या दिशेक जर इला तर नक्की गणेश गणेश कॅशू फॅक्टरीत नक्की भेट द्यावा. शॉप असा त्यांचा आणि मालक असत, आणि नक्की हे काजू घ्यावा, सॉल्टेड, मजा येतात. एका दिवसात एक पाकिट सरवते मी. हा तर मंडळी आता आपण पोचलो आंगणेवाडी भराडी देवी मंदिरात. हे बघा, आंगणेवाडीच्या जत्रेवेळी तर ह्या सगळा फुल असता.
आंगणेवाडीला तर पाय ठेवायची बी जागा नसेल ना, म्हणजे जत्रा जत्रेच्या वेळी.
बघा गर्दी बघा.
तर मंडळींनो, इथे मंदारचे सबस्क्रायबर गावले आहे, तर फोटोज काढताय.
हम्म, थांबा येते.
सबस्क्रायबर भेटले आणि उरणचे असतात, उरणवरती आमचे व्हिडिओ बघितले जातात. तर धन्यवाद, असंच प्रेम ठेवा आमच्यावरती.
आमच्याकडे उरणला या ब्लॉग वर पिरवाडला पिरवाडला येते. पिरवाडला या पिरवाडला.
बरं वाटलं भेटून तुम्हाला. चला धन्यवाद. हॅपी दिवाळी.
हॅपी.
तर मंडळी नाही बघा असं मंदिर आहे. तर मंडळी आता आपण अंगणवाडी झाली, आता कुणकेश्वर. इकडे पण गर्दी आहे वाटतं. कुणकेश्वर मंदिर. तर मंडळींनो बघा गर्दी बघा किती आहे. दिवाळीची लोक सगळी इली आहेत तिकडे, त्याच्यामुळे ना फाट गर्दी आहे. तर मंडळी लाईन बघा, आता आम्ही पोचत दिलो. किती वेळ लागला?
दहा पंधरा मिनिटं, जास्त नाही.
ना, अर्धा तास झाला. होय. तर मंडळींनो मस्त दर्शन झाला. आता आम्ही जातलो रांगोळी बघू आणि त्यानंतर घरी घरी डॉट कॉम मंदिर.
काय
काय ना.
फोटो बघा, त्याचे फोटो काढले ना.
तर मंडळी इकडे रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं असता, तर आम्ही आता पोचलो. चला दुकान नाही
त्यांनी स्पर्धेबद्दल अनुभव आणि या सर्व कलाकृतींबद्दल दोन शब्द बोलावे.
जय बाबा देशमुख.
आणि आमचे इन्फ्लुएन्सर
हम्म इन्फ्लुएन्सर.
Mandar shetye आणि शेट्टे मयूर शेट्टे यांचं आगमन झालं आहे.
प्रमाणे तुम्ही या स्पर्धेला हजेरी लावली आहे. खूप खूप स्वागत.
नमस्कार. अ, गेली पाच वर्ष आली रांगोळी बंद केली आहे, कारण कमरेला त्रास वगैरे होतो म्हणून. तरी मी पुढच्या वर्षी प्रयत्न करेन, पण मी स्पर्धेला सहभाग नाही घेतला.
आधी आपण ना सगळे रांगोळी बघून घेऊया इकडचे. एक नंबर, दोन नंबर, कमेंटमध्ये सांगा तुमका खयची भारी वाटली ती. तीन नंबर, चार, पाच, सहा, तशी तर सगळ्यांनीच भारी काढले ना.
प्रमाणे मानसी मानगावकर यांचं देखील इथे आगमन झालं. आज वेळात वेळ काढून ते मुंबईमधून या स्पर्धेसाठी देवगडमधून आले.
नऊ.
खूप आपल्या बिझी बिझी शेड्यूलमधून
हो हो चालेल
आता तर एक वीस केला मला थांबायला पडते म्हणून द्या काय.
चालेल चालेल, भेटू भेटू.
चला भेटू.
मान ठेवून ते इथे आलेले आहेत. ते दोन शब्द
तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
ते बंटी शेट्ये ना?
नाही, मंदार Mandar shetye.
बंटी शेट्ये, Mandar shetye.
आकाशान आता फोन केला, येतोय बोललो. एकोणीस, वीस. थांब आधी मी बघतो, नंतर ठरवतो. तेवीस, चोवीस, पंचवीस काय झाला. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. बत्तीस जणांनी भाग घेतल्याने होतो स्पर्धेत. रांगोळी बघून झाल्याच्या नंतर जेवलो मस्त व्हेज सगळ्यांनी, म्हणजे मी ना जेव, हे थोडे थोडे जेवण
काय जेवलं ते दाखवलं.
जेवलेलं ते काय दाखवायचं.
व्हेज खाली, व्हेज.
व्हेज खाल्लं आणि आम्ही आता पोचलो घरात. मस्त झोपान काढलं देवगडपासून आतापर्यंत,
झोपून आली.
आणि आता परत झोपताला. चला.